दरम्यान सरकारनं जाहीर केलेल्या मदतीवर हिंगोलीमधील शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
पावसानं नुकसान झाले त्यासाठी आता पुन्हा आज पत्रकार परिषद घेत राज्याच्या मंत्रिमंडळानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी भरीव मदत दिलेली आहे. जे बागायती शेती आहे त्यांना मदत दिलेली आहे आणि कोरडवाहू शेतीला सुद्धा 18,000 रुपये हेक्टरी मदत दिलेली आहे. दादा, तुम्ही शेतकरी येतं, काय वाटतं तुम्हाला आता तर वाढीव मदत दिली?
काहीही मतलब नाही, एवढ्याशा पैशानं काहीही होत नाही शेतकऱ्याचं. त्याच्यामुळं सरकारने ही मदत थोडी वाढवावी अशी आमची विनंती आहे.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं?
त्याचे रासायनिक खताचे भाव, मजुराचे भाव, हे त्याने काढून तर आम्हाला कमीत कमी त्याचे आम्हाला ताडपत्री पुरते पैसे द्यायला पाहिजेत.
हो.
हा, सांगायचं म्हणजे काय उरतं आम्हाला शेतीला?
अच्छा,
12 महिने त्याला पिकवून हे करून 4 महिने पाणी घालून त्याला पावसानं असं झालं. आता माझ्याकडे एकर 1.5 एकर सीताफळ आहे, या पावसाने एवढी नासाडी झाली सीताफळ रुपयाला विकत नाही आज मार्केटमध्ये.
बागायतीला जास्त मदत दिली का त्यांनी?
काय दिली त्याने, काय दिली त्याची सांगा तुम्ही. 12 महिने आम्ही त्याला पाणी घालून काय आम्हाला उरतं त्याच्यामध्ये? हा, तुमच्या 18-20 हजारामध्ये काय होतं? त्यांना येऊन करून शेती पाहा ना म्हणा, शेती काय हाल आहेत. हा, जनावर 10-12
दादा, तुम्ही इथं बाजारामध्ये आले तर काय मदत वाढवून दिली, आता काय म्हणणं आहे?
सर, मदत नाही काय होते सर, 60,000 पाचशे काय होतंय, 35,000 हेक्टरी खर्च झालेला आमचा, आणि एवढ्या पैशाने काय होणार आमचं? मजुरी 500 रुपये मजूरदार गेले, औषधी प्रोडक्टचे भाव गगनाला टेकले. हा, लोकल कंपनी औषधी ते बी भयानक महाग दिलेली. आता अशा काय पुरणार आम्हाला?
Hingoli जिल्ह्यातले शेतकरी आहेत, जी मदत वाढवून मिळते त्यावरही समाधान नाही. एकरी 50,000 रुपये मिळाली पाहिजे, ही कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. माधव, ABP माझा, Hingoli.